नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या क्षणाची आपण अत्यंत आतुरतेने वाट बघत होतो ते म्हणजे अखेर पोलीस भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. होय विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे. आता सध्या सविस्तर जाहिरात लवकरच अधिकृत संकेतस्थळावरती प्रसिद्ध होईल. तुर्तास वर्तमानपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, कुठल्या जिल्ह्याची जाहिरात आलेली आहे, आता याच्याबाबत कुठल्या कधीपासून फॉर्म सुरू होत आहेत आणि कधीपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, तत्पूर्वी जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत माफक शुल्क म्हणजे चारशे नव्याण्णव रुपयामध्ये ही रेकॉर्डेड बॅच आपण उपलब्ध करून दिलेली आहे. आत्ताच इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचे ऍप डाउनलोड करा आणि ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी eight five three zero one two one double zero two या क्रमांकावरती तुम्ही संपर्क करा. बघा, आपण मूळ मुद्द्याकडे जाऊया. आता तुम्हाला इथे पोलीस सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई पदांची नव्वद पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. त्याच्यानंतर सोलापूर शहर ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई त्र्याहत्तर पदे आणि पोलीस शिपाई बँड्समनचे सहा पदे. तसेच जालना जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई एकशे छप्पन्न पदांची जाहिरात आपल्याला दिसून येईल. लवकरच अधिकृत संकेतस्थळावरती जाहिरात येईलच. विद्यार्थी मित्रांनो, याचे फॉर्म अगदी म्हणजे बघा उद्यापासून म्हणजे एकोणतीस ऑक्टोबर पासून फॉर्म भरण्यास सुरुवात होत आहे आणि तीस नोव्हेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. अत्यंत महत्वाची बातमी आहे, एकोणतीस ऑक्टोबर पर्यंत तुम्ही अर्ज सुरू होत आहेत आणि तीस तारीख तीस नोव्हेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. तर विद्यार्थी मित्रांनो, आता अजूनही वेळ गेलेली नाहीये, अभ्यास सुरू करायचा आहे. जाहिराती आता ज्या जिल्ह्याच्या आलेल्या नाहीये त्या पण अगदी उद्या परवापर्यंत येऊन जातील. तर तुम्हाला एक अत्यंत आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.